नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सर्वात अगोदर लाईक, प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जावा, कारण कसं असतं लाईक केल्याने खरंच पुढचा व्हिडिओ बनवाय पण भारी वाटतं. तर दोन दिवस झाला आपलं व्हिडिओ नव्हतं, कारण रानातल्या ह्याच्या कामामुळे, ह्याच्यामुळे, धावपळीमुळं का नाही मी व्हिडिओ बनवलं नाही. तर आणि एका दादांची पण आपल्याला अशी कमेंट आली बरं का की दुधाच्या गाया घ्यायला परवडत नाही त्या, आणि तुम्ही व्हिडिओ बनवून काहीतरी दाखवून माणसांना हे करू नका. पण असं काय नाही बरं का दादा, कसं असतं आपल्याला दुधाच्या धंद्यात परवडतं, कसं परवडतं ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे, जेणेकरून बघा तुम्हाला पण माहिती पडावं की आपल्याला म्हणजे कसं दूध व्यवसाय चालू केल्यावर कसं परवडतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि सर्वात अगोदर लाईक व्हिडिओला नक्कीच करा. तर आत्ता बघा चार वाजलेले आहेत आणि चार वाजता आज आम्ही लवकर गाई बाहेर घेतल्या. त्या रोज आपल्या गायांना साडेपाचला खायला असतं, पण पावसामुळं ना आबाळामुळं ना सकाळपासून म्हणजे रात्रीपासूनच पाऊस तसा आहे. रात्री पण रात्रभर होता आणि सकाळी पण रिमझिम चालू होती, दुपारी चांगला झाला. तर आता तुम्हाला दाखवते व्यवस्थित बॅक कॅमेरानी. आणि तसंच आपल्याला बऱ्याच दादांच्या अशा पण कमेंट होत्या बरं का की आपल्याला रेट कसा बसतो दुधाला. तर आपल्याला रेट बसतोय तीस रुपयाने, फॅट डिग्री बसते आपल्याला तीन पाच आठ पाच असं, म्हणजे चांगली फॅट डिग्री पण चांगली बसतीये. तर कसं म्हणजेच की आपल्याला फॅट डिग्री पण चांगली बसती. आणि आमच्या आईचं चाललंय बघा सकाळपासून काय आमची शान पडून द्या ना गायांखाली, सारखं शान उचलती, सारखे पवटी पडले, कारण चिखला म्हणजे कसं वला आहे पावसामुळे काय होतंय की लगेच गाय त्याच्यावर बसल्या बिसल्या फिरल्या का नाही मग सगळा रेंदाच होऊन जातोय. तर इकडं मुरुम भरला होता बघा, आणि त्याच्यामुळे आता इकडं चांगलं निवार झालंय. सकाळपासून आज इकडं गोट्यात होत्या, नाहीतर रोज झाडाखालीच असतात आपल्या गाया. तर एका दादांची अशी कमेंट होती बरं का आपल्याला की गाईचं म्हणजे तुम्ही व्हिडिओ दाखवताय आणि दुधाच्या धंद्यात परवडत नाही, गाया परवडत नाही त्या, उगाच कशाला असं दाखवून माणसांना एखाद्या माणसांना म्हणजे कसं हे करताय म्हणून भाग पाडताय बाबा तुम्ही हे हा व्यवसाय करावाच म्हणून. तर मला एवढंच त्या दादांना सांगायचंय की कसं आहे ना की आपण गाई जर उचलीवर घेतल्या किंवा गाई घेऊन गाई घेतल्यानंतर बी आपण जर लाख दोन लाख रुपये जर उचल घेतली तर मग कटिंगमध्ये ह्याच्यातच जातं, पेंड्यात कटिंगलाच जातं. आणि वैरण ही जर सगळं विकत असेल ना तर मग काय परवडत नाही, मग शिल्लक काहीच राहत नाही ना, कारण उचल कट होऊन आणि वैरणीत आणि पिंडीत ह्याच्यातच सगळं जिरून जातं. आणि आपला जो म्हणजे आपलं कष्ट आहे ते आपलं कष्ट ह्याच्यात मोकारमध्ये जातं, फक्त गाय जाग्याला राहतात आपल्या. तर असं होतं.
बरेच शेतकरी भाऊ बहिणी म्हणतात बरं का आम्हाला दुधा धंद्यात परवडत नाही, कमेंट्सच नाही बरं का, पण बऱ्याच जणांच्या तोंडून मी ऐकलंय किंवा बरेच जण असे बोलले ती पण की दुधा धंद्यात खरंच परवडत नाही. पण मला एक गोष्ट सांगायची आहे आपल्या जी नवीन दूध व्यवसाय करणारे भाऊ बहिणी ज्यांना कुणाला करायचं असेल त्यांना, तर कसं आहे ना की जर आपण डेअरीवाल्याकडून जर उचल घेऊन जर सगळं चालू केलं ना तर फक्त म्हणजे असं बारीक विचार केला ना तर आपल्या गायी पण जाग्याला राहते त्या. आणि कसं असतं आपली कामं पण होत्यात. जर समजा आपण एखाद्या चेअरमनकडून जर दोन तीन चार लाख रुपये जर उचल घेतली दुधावरती तर दुधामध्ये कटिंग होऊन जातं ती, आणि बाकीची जी काय आपली असतात नेमलेली कामं ती पण कामं होत्यात बरं का. पण आपले जी दूध उत्पादक शेतकरी आहेत का नाही सध्या ज्यांची दूध चालू आहे आणि त्यांनी उचली घेतल्यात, तर त्यांचं असं म्हणणं येतं की कटिंग होऊन पण ना आपल्याला कमीत कमी महिना ना हे दहा दिवसाला ना दहा पंधरा हजार तरी घरात आलं पाहिजे. तर पण असं कुठं होतंय का, जर आपलं म्हणजे इन्कम कमी खर्च जास्त असेल तर त्यात बजेट म्हणजे त्यातच मेकअप होऊन जातं. असे विचार करत नाही ती आणि डायरेक्ट म्हणतात आम्हाला दुधा धंद्यात परवडत नाही, नाही डायरेक्ट नाहीच म्हणतात. पण कसं असतं दादांनो ताईंनो, जर आपल्याकडे उचली बिचली असतील ना तर मग जरा तंगी चालू होते, म्हणजेच की भरपूर प्रॉब्लेम येतात, कारण आपण अगोदर घेऊन बसलेला असतो आणि ते नंतर आपल्याला फेडायचं असतं. की कसं आहे ज्याच्या प्रत्येकाच्या तोंडात हीच आहे की दुधाचा धंदा परवडत नाही, दूध व्यवसाय परवडत नाही. पण असा विचार करत नाही की आपण आधी डोंगर घेऊन बसलोय आणि नंतर मग ती कटिंग मध्येच जाणार सगळं. कटिंग मध्ये गेल्यावरती मग काय होतं की दहा दिवसाला जे आपल्याला एक एक कोट म्हणजे रक्कम येणारी असती ती कटिंग मध्ये जाते आणि मग फक्त कष्ट करावं लागतं ह्याच्यात. आणि कष्ट केलं की माणूस काय म्हणतं, नाही बाबा आपल्याला ह्या धंद्यात धंद्यात परवडत नाही, परवडा नाही, ह्याच्यात परवडा नाही. पण हे असे विचार करत नाहीत की आपण त्याच्यावर आधीच कर्ज घेऊन बसलोय, ह्यांच्या अगोदर कर्ज घेऊन बसलोय म्हणले आता फक्त फेडीतच जाणार आहे. मग त्याच्यावर कुणाची कामं होत्यात, कुणी नवीन गाय आणतं, कुणी काय, म्हणजे बऱ्याच ज्याचे त्याचे काय असतात अडचणी ती दूर होत्यात. ही कुणी विचार करत नाही. तर तुमचं ह्याच्यावरती काय म्हणणं आहे ना नक्की मला कमेंट करून सांगा, कारण मी माझा विचार मांडलेला आहे. तुम्ही तर बघितलेलं आहे आपण साडेचार लाखाच्या मागच्या एक दहा बारा दिवसापूर्वी या पाच गायी नवीन साडेचार लाखाच्या आपण आणल्यात आहे. मग का आणल्यात आहे आपण, काहीतरी ह्याच्यात आपल्याला फायदा होतोय किंवा ह्यात काहीतरी परवडतोय ह्या हिशोबानेच आपण आणलेल्या आहेत का नाही गायी. तर नक्की मला ह्याच्यावरती कमेंट करून सांगा, कारण कसं आहे की जो कुणी नवीन व्यवसाय दूध करणार असेल ना तर असं म्हणजे काहीतरी डोक्यात घालून ना काही काय काय जण असे करतात की म्हणजेच की त्याने असं काही पुढं जाऊ नये किंवा काही करू नये असं बऱ्याच जणांच्या मनात येतं. तर माझा तर विचार असा आहे, तर बघा तुम्हाला काय वाटतंय मला नक्की. कसं आहे दादांनो, फक्त मला एवढंच सांगा की त्यांच्याकडं म्हणजे अशा दादांनी कमेंट करा की त्यांच्याकडं डेअरीवाल्याची उचल नाही, की त्यांना दुधा धंद्यात परवडतंय का नाही. आणि ज्यांनी उचली घेतल्यात त्यांनी पण कमेंट करून सांगा की त्यांचं कटिंग हे होऊन त्यांना किती खर्च म्हणजे किती शिल्लक राहतंय. कसं असतं की उचली ही असल्या ना तर मग बरंच प्रॉब्लेम येतात, कारण आपलं पूर्ण जे आपण ह्यांच्यामध्ये कष्ट करतोय, जे आपल्या ह्यांच्याकडं ह्यांचा जे खर्च आहे ती सगळा अंगावर पडतो. कारण उचली घेतली की उचलीत कटिंग जातं. आता तुम्ही म्हणता उचली घेऊन, तर आम्ही पण बऱ्याच वेळा उचली घेऊन पण गायी घेतलेल्या आहेत त्या, म्हणजे उचलीवरच गायी आणलेल्या होत्या. तर बऱ्याच वेळा असं झालंय की आमचे पण कटिंग मध्येच भरपूर गेलेलं आहे, म्हणजे कटिंग होऊन गेलेलं आहे. मग आपण असा विचार करत नाही बाबा आपण कटिंग होऊन आपले गेले, मग त्या कटिंग मधून आपल्या गायी जाग्याला शिल्लक राहिल्या, प्लस त्यांच्या कालवडी शिल्लक राहिल्या. आणि कसं चारा वगैरे सगळंच विकत असेल ना तर मग कुठंतरी थोडा प्रॉब्लेम येतो. पण त्यासाठी शक्य होईल तेवढा आपला घरचा चारा पूर्ण घरचं आणि गाई घेताना ना बरंच असं म्हणजेच की गाई स्वतः पदर पैशाने घेतलेल्या कधी पण फायद्याच्या पडत्यात बरं का, उचल न घेता उचलीवर. कारण जी आपल्याला दहा दिवसाला कटिंग मध्ये जातं ते दहा दिवसाला तुम्ही पाच गाई घ्या, दहा गाई घ्या, जे काय त्यांचा पगार जो होतो दुधाचा तो आपल्याला शिल्लक राहतो. तर नक्की कमेंट करा. बघा ह्यांची कुट्टी बिट्टी आता दोन टायमाची करून ठेवली, सकाळ संध्याकाळची. एवढा ढिगारा करून ठेवलाय बघा पावसाच्या आधीगर. कारण कसं होतं पाऊस गेली का नाही लाईटीचं लय प्रॉब्लेम येते. त्या बघा आता पण लाईट गेली, रात्री रात्रभर लाईट नव्हती, सकाळी तासभर आली की लगेच गेली आणि नंतर अनेक आली आणि परत अनेक गेली. तर तेवढ्या टायमात आपली इकडं कुटी करून ठेवली आहे. तर आमच्या आईचं काय हात राहीना, पाऊस येतोय त्या चिकचिकीमुळं सारखं तिचं काम चालू आहे, झाडं मार काय कर काय कर शेण उचल. मग गायला भरते त्या. आणि आज लय दिवसात म्हणजे जशा आणल्यात ना तशा आजच रात्रीपासनं गोट्यात आहे त्या, म्हणजे रात्री बी पाऊस रात्रभर होता त्याच्यामुळे हिथंच बांधल्या गोट्यात. आणि आत्ता बी आज सकाळपासून हिथंच बांधले ते, नाहीतर आपल्या रोज झाडाखाली असते त्या. आणि गोट्यातल्यापेक्षा झाडाखाली चांगलं असतं, कारण झाडाखाली गारवा जास्त आहे. आणि लिंब तर बघा आपला कसला आहे बघा, पूर्ण दाट झाड लिंब आहे, त्याच्यामुळं मस्त असा गारवा सावली गार पडते त्यात. आणि आता लय चिखल झालाय तिथं, त्याच्यामुळं बघा इकडं बांधावं लागल्या. तर असं द्या दोन दिवस झाला आपला व्हिडिओ नाही काय नाही, म्हणलं चला आज तरी एक बनवावाच, काय चाललंय काय नाही. आणि कसं होतंय कामाची लयच लोड पडलाय, कामाची लय धावपळ चालली आहे आणि त्याच्यामुळं बघा वेळ भेटाना व्हिडिओ बनवायला. तर असू द्या बघा व्हिडिओ कसं काय वाटतोय ते, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बघा आता दुपारचा कसा आराम चाललाय आणि हे चिल्ली पिल्यांचा बी कसला आराम चाललाय बघितला का. तर तिथं आहे ते बघा त्यांची पिल्लं तुम्हाला दाखवती. त्या अगोदर इकडं म्हणलं कशा उभा राहिल्यात आज नव्याच जाग्या, म्हणजे गोळ्या गोट्यात पहिल्यांदाच बांधल्या ते आणल्यापासनं, आणि उभा राहते ते बसना ते तिकडं कसं झाडाखाली मस्त बसते ते निवांत. तिकडं आहे आपली दूध काढायची मशीन. कोंबड्यांचं काय चाललंय इकडं बघा.
तर इथं अंड्याला बसल्या ते कोंबड्या. तेव्हा कशा करते ते, अडचण दिसली का नाही गवत कुठं बी अंडी घालते ते. तर इकडं अंड्याला जागा करते ते. आणि ही कोंबडा बी बसलाय त्या कोंबडी बरोबर अंड्याला. <laughs> काय ह्याला कळतं का नाही. तर असं आपलं कोंबडं पण आहे इथं भरपूर आता कोंबड्या झाल्यात. आज अंडी पण विकाय न्यायची ती बघा गावात. आज मंगळवार बाजार दिवस, त्याच्यामुळं म्हणलं अंडी पण घेऊन जावं ती विकायला, कारण दोन तीन दिवस झाला बरीच साठल्यात आता. तर आपली रोजची किती अंडी गावतात ना त्याचं पण मी व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवन. आणि हिथं इथं बघा ह्यांची पिल्ल ही ही कसं पडलंय खाली. तर कशी वाटली बघा आपली पिल्ल. आणि शेळ्या आपल्या लय कमी केल्या त्या बरं का, लय शेळ्या होत्या आपल्याकडे, वीस पंचवीस शेळ्या होत्या. पण आता काय झालंय रानातल्या कामाच्या लोडमुळं का नाही लय शेळ्या सांभाळणं म्हणजे बांधून सांभाळणं व्हायना आणि चराय काय आता जात नाही ते जास्त करून. तर बघा आपल्या आता एवढ्याच शेळ्या आहेत. मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलंच असते ना, आपल्याकडे बऱ्याच म्हणजे लहान मोठ्या चांगल्या वीस पंचवीस शेळ्या होत्या, पण आता सगळ्या आपण कमी केल्या ते आणि एवढ्याच ठेवल्यात. तर आता ह्यांच्याच नंतर वाढवायचे आणि पण सध्या आता कामाचा लोड जास्त आहे, त्याच्यामुळे शेळ्या चाराय काय होत नाही. आणि जे आपले बाबा होते शेळ्यांकडे असायचं त्यांची पण तब्येत आता जास्त खराब राहते, त्याच्यामुळं मग सकाळी थोड्या वेळ असं सोडायचं हे करायचं म्हटलं का नाही तर वेळच भेटत नाही. मग ह्यांना कसं रानात नेता आपलं काम करताना ना बांधाच्या बाजूला जरी एवढ्या दोन चार शेळ्या बांधल्या ना तर ह्यांचं भागतं, मग इकडून तिकडून खाया बिया टाकलं मग. तर आता मगाशी नेलते सकाळी रानात, दुपारी पाऊस आला म्हणून सगळ्या घरी आणले ते, आता इकडं भिजल्या म्हणून उन्हात बांधल्या त्या बघा. तर शेळी पालन ज्यांना कुणाला करायचं असेल ना तर नक्की करा. आणि कसं आहे आपल्या बारक्या पाटींपासून पण सुरुवात आपली मस्त होते, दोन तीन हजाराच्या शेळ्यां पाटींपासून शेळीपालनाला पाळना आपल्या शेळी पालनाला चांगल्या पद्धतीचं म्हणजे सुरुवात होती. तर त्यांचं पिल्लं वरडायला लागले की बघा त्यांची आई कशी इकडं टाव काढते लगेच. काय होतंय तिकडं तिची पिल्ले वरडत्यात. रात्रीची डिलेवरी झाली तिची आणि रात्री पाऊस. तर आईचं चाललंय आमच्या इकडं गोटा झाडायचं आणि इकडे ह्यांचा हाय अजून आरामच चाललाय. आता हाय पाच वाजेपर्यंत आरामच होणार आहे. इकडं कोंबड्यांचं चाललंय आपल्या खायचं. आहेत आपल्या कोंबड्या तर अशा झोळ्या बांधल्या तर ह्याच्यात येऊन अशा अंडे घालतात. तर इकडं तिकडं अंडे घालत नाही त्या मग जास्त करून तर झोळीतच येऊन अंडे घालतात, नाहीतर मग ह्या अशा अडचणीतनं जात्यात अंडे घालायला. तिकडं आता चरत्यात. पावसाने म्हणजे गार वातावरण झालंय ना सगळं. आबाळ तर कसलं आलंय अजून, आबाळ पण भरपूर आलंय. तर घालत्यात मस्त अंडे त्याच्यात झोळ्या बांधले का नाही झोळीत अंडी म्हणजे अंडी फुटत नाहीत काय होत नाही त्याच्यामुळं बघा. आणि इकडं आहे आपलं डाळिंबीचं रोप. तर ह्याचा पण व्हिडिओ मी बनवला होता, टाकला व्हिडिओ मागच्या दोन तीन दिवसापूर्वी. तर बघा रोप कसलं भारी झाले आता डाळिंबीचं. तर आपल्याला लवकरच आता हे साधारणतः एक एकर भराचं रोप आणलेलं आहे. आता सहाशे रोप आणले, पण आता काय माहिती एका एकरात किती बसतंय ती. तर सध्या आता लागण करायची चालू आहे रानात काम, म्हणजे घाण वगैरे काढून घ्यायची, बेड काढायचं चालू आहे. ड्रीप हातरायची राहिली अजून आणि बेड काढायला सुरुवात केली आहे, पण कालच्या धरणं पावसामुळं थांबलंय आता. तरी डाळिंबीची रोपं पण लावून घ्यायच्यात. आणि इकडं बघा आपल्या कोंबडीला काय झालंय काय माहिती, पांगी झाली पूर्ण, तिला चाला येईना आणि नुसती अशी ह्या म्हणजे कोलांट्या खात कोलांट्या खात जाती या. तर काय करावं हे बघा, तिचं पाय दोन्ही पण काम द्यायना ते. तर आमच्या आईचं चाललंय बघा इकडं झाडू मारायचं पावसाच्या आधी.